चेतन पाटील, सूरज दादा, तुमची कमेंट तर पाहिली आत्ता जस्ट. तुम्ही आधीच ऑलरेडी येऊन बसला होता लाईव्हला. लाईव्ह यायच्या आधी जर तुम्ही वेट करत होता म्हणजे तुमचे मनापासून आभार मानले पाहिजेत पहिले तर, कारण कोणीतरी आपलं वाट बघते. अरे दादा, मुलांनी भाऊ पण आले तर, कारण लाईव्हचा वेटच करत होते. कारण कमेंट मी लाईव्ह यायच्या आधी तर वेटिंगला दाखवलं मला एक वेटिंग. मला तरी वाटलंच होतं की आपले म्हणजे जवळच असणार कोणतरी वेटिंग करत आहे, म्हणजे लाईव्ह स्ट्रीमच्या आधी वेटिंग म्हणून आलं होतं तिथं. कारण वेटिंग तर दाखवत, दोन लाईक पण आली. आता बघू आता किती जण लाईक करतात यार. अरे तीन तीन तर आले पहिले, त्या पहिल्यातच तिघ जण आले लाईव्हला आज. अजून पण येतीलच, असं नाही की येणार नाहीत, कारण सगळे सपोर्टर आहेत आपले. सफर कोकणची, कोकण टूर, हाय दादा. आज कोकणाहून पण आज नवीन दिसताय तुम्ही. नवीन आलेले कमेंट केली म्हटलं लाईक पण करा तुम्ही दादा. आज नवीन आपल्या चॅनलवरती सफर कोकणची म्हणून चॅनलवर आले तर त्यां त्यांचं पण चॅनलच असेल, कारण त्यांनी आपल्या चॅनलवर कमेंट केली दादा, तुम्ही लाईक पण करा. आणि पाच जण आलेले आहेत, पाच जणांनी पण जे पाच आहेत पहिले फर्स्ट त्यांनी पण सगळ्यांनी लाईक करायचे. आणि गौरव पाटील हाय दादा. सगळ्यांनी सगळे चांगला सपोर्ट करतात ते. आज आज भारी वाटलं, पण दोघंजण आपले कोणतरी वाट बघते, कारण हक्काचे माणसं वाट बघतात ते. राहुल ट्रेडर, नमस्कार सर, नमस्कार. कोणी जर व्हिडिओ आज पहिल्यांदा मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, सहज म्हटलं करावा, परंतु त्याला तीस तीस चाळीसला व्ह्यूज गेले, कारण उद्यापर्यंत आज चालूच राहणार ते. म्हणजे व्हिडिओ जर आपण कंटिन्यू जर टाकत राहिलो तर एक वाटतंय की नक्कीच व्हिडिओ चालतील, असं नाही की आपण प्रयत्न केल्यानंतर काही पण होऊ शकतं. चेतन पाटील नमस्कार. राहुल सर, तुमचं चॅनल एकदम भारी चाललं आहे, व्ह्यूज पण चांगले, एक एक हजार दोन दोन हजार व्ह्यूज यायला लागले तुम्हाला. तुमचे लवकरच फर्स्ट फर्स्ट पेमेंट लवकरच होणार आहे, त्यात काही शंकाच नाही. कारण मी तुमचे प्रत्येक लाईव्हचं बघत असतो आणि व्हिडिओ पण बघत असतो, माहिती का. कारण बघायलाच पाहिजे, आपल्या माणसाने आपल्या माणसाला सपोर्ट केलाच पाहिजे, त्याच्याशिवाय पुढं कोणी जात नाही. फक्त आज नऊच आहेत, काय मिळेल काय झालं काय माहिती, कारण कमेंट तर पडतात आहे, नऊ दाखवायला लागलेत लाईव्हला. जय श्री कुंभार हाय. सगळ्यांनी लाईक करायचं, जे पण आलेले त्यांनी सगळ्यांनी लाईक करा. धन्यवाद सर. धन्यवाद नका बोलू, तुमच्याकडनं धन्यवाद नाही पाहिजे, कारण तुम्ही सपोर्ट चांगला करताय आणि माहिती पण सगळी बरीचशी तुम्हाला विचारल्यानंतर जी मला माहिती नाही ती बरीचशी तुमच्याकडे माहिती. आज काय मिळालं काय की, परंतु म्हणजे हे का लाईव्हचे कमे हे दाखवणं जास्त काय राहिलं, कारण कमेंटला जास्त आहे आणि लाईव्हचे काउंटला कमीत. काय झालं काय माहिती, बाराच फक्त दाखवायला लागलेत. मुलानी भाई, आप कब आए आओ आएगा, हम इकरार करते हैं आपके लाइव के, हम हम बेसब्री से इंतज़ार करते हैं. ओके दादा, मनापासून धन्यवाद तुमचा.
कारण आज काय झालं, एकदा परत एकदा कट करावं लागतं वाटतं लाईव्ह, डबल यावं लागणार आहे. कारण काहीतरी इश्यू जर झाला तर असं होतं आहे कधी कधी की आपली पब्लिक दाखवत नाही सगळे. जय श्री कुंभार, जेवण झालं का? हो झालं माझं जेवण, तुमचं पण झालंच असेल, कारण आपण जेवण झाल्यानंतरच लाईव्ह करतो, तुम्हाला पण माहिती. जेवण वगैरे झाल्यानंतरच आपण लाईव्ह करतो, आधीच करतच नाही, कारण आधी पोटाचं बघायचं नंतर लाईव्हला यायचं. राहुल बंद करून आणि या वापस. हा ना, तेच वाटायला लागले, कारण काहीतरी इश्यू झाल्याने वाटते मला. कारण लाईव्हची पब्लिक आपली एवढी होतच नाही कधीच. पहिल्या एक दोन मिनटात तर जवळपास तीनशे चारशे प्लस असते. एकदा सगळे शॉर्टमध्ये नाही गेले I think. हां, तेच वाटायला लागले मला पण, कारण लाईव्ह स्ट्रीमचं मी आधी टाकून ठेवलं होतं, थोडं हे करतं त्याच्यामुळे बहुतेक असं झालं असेल. ॲड लागली होती लाईव्हला आज. अरे बापरे, लाईव्हला ॲड लागली होती का? त्याच्यामुळेच असं झालं बहुतेक तर मग, कारण ॲड लागल्यानंतरच असं झालं असेल. डायरेक्टली लाईव्ह नाही आलेले सगळे, जे आपले सपोर्टर आहेत ते लाईव्हला आलेले सगळे. फर्स्ट नाही मी केले, ओके लाईक. हां तुम्ही दादा केले लाईक. जे पण सगळे लाईव्हला आले त्यांना सगळ्याला ॲड लागली होती का पहिल्यांदा जे आले ते त्यांनी कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा, कारण तसं वाटायला लागलं आहे. आज शॉर्ट फीडमध्ये तर नाही केलेलं लाईव्ह आपला, जो की डायरेक्टली सगळे हे झाले. कसं काय चाललं आहे एकदम मस्त. राहुल केवायटी तुम्हाला ॲड लागली होती का ज्यावेळेस तुम्ही लाईव्हला आलतात त्यावेळेस तुम्हाला ॲड लागली होती का ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह जॉईन करायला लागला त्यावेळेस? मुलांनी भाऊ तुम्हाला पण ॲड लागली होती का? सगळ्यांनी सांगा. मुलांनी भाऊला तर लागली होती ॲड, कारण ते डायरेक्टली नाही आलेले. राहुल केवायटी नाही, ओके. अजून कोणाला लागली होती का ॲड? कारण शॉर्ट फीडमध्ये बहुतेक मी बराच वेळ टाकून ठेवलं, त्याच्यामुळे तसं झालं काय काय माहिती. एकदा लाईव्हला <clears throat> येऊन परत एकदा लाईव्ह स्ट्रीम एंड करतो, परत एकदा येतो. सगळ्यांनी थांबा, कुठे जाऊ नका. हो लागली होती की हां, काही जणाला लागली, काही जणाला नाही लागली, नंतर लागेल काही जणाला, असं नाही. एकदा काय ओके, सगळे जागीच थांबा, मी लाईव्ह एंड करतोय, नंतर सेकंड लगेच लाईव्हला येतो, कारण आज आपलं काहीतरी प्रॉब्लेम झाल्याने वाटतंय. परत लगेच लाईव्हला येतो. सगळ्यांनी जागेवर थांबा, कुठं जाऊ नका. जस्ट दो एक एक मिनटात आलो लगेच लाईव्हला मी.